महाराष्ट्रामध्ये ज्या तारखा आहेत त्या आपल्याला माहिती आहेत एकोणीस आहे सव्वीस आहे सात आहे तेरा आहे वीस आहे आणि सात टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आपल्याला एक सगळ्यांनाच क्युरियासिटी आहे तशी महाराष्ट्रातल्या जनतेला देखील क्युरियसिटी आहे की जागा वाटप कधी होणार आहे महायुतीमध्ये किती जागा कोणाला मिळणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती मिळणार आहेत वीस जागा जाहीर झाल्यानंतर आता पुढे काय होणार आहे तर त्याच्यामार्फत त्याच्याबद्दल मला पक्षामार्फत एवढंच सांगायचं आहे की सन्मानानं जागा वाटप होईल या दोन चार दिवसामध्ये नावं देखील जाहीर होतील आमचे उमेदवार देखील जाहीर करण्याचे अधिकार शिवसेना पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदेसाहेबांना महाराष्ट्राची भौगोलिक रचना महाराष्ट्राचं राजकारण हे गेली कित्येक वर्ष माहिती असल्यामुळं त्यांना काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही त्याच्यामुळं शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष या जागा वाटपाचा जो तिढा आहे असा आपण मानता तो तिढा अजिबात नाही समन्वयानं लवकरात लवकर जागेचं वाटप होईल आणि शिवसेना असेल भाजपाचे कार्यकर्ते असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि ओरऑल आमचे पक्षाचे कार्यकर्ते असतील हे जोरदार पद्धतीनं महायुतीचा प्रचार करतील आमचं मिशन पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा मिळवणं महाराष्ट्रामध्ये हे नक्कीच आहे आणि चार जूनला ज्यावेळी पूर्ण देशातल्या लोकसभेची मतमोजणी होईल ते आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की देशवासीय पुन्हा एकदा नरेंद्र जी मोदी यांना देशाचे पंतप्रधान बनवतील टू थर्ड मेजॉरिटीनं एन डी ए पुन्हा एकदा केंद्र शासनाच्या सरकारमध्ये जाईल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अतिशय चांगल्या पद्धतीचं चांगलं सरकार आणि देशाला न्याय देणारं सरकार हे देशामध्ये प्रस्थापित होईल ह्याची पूर्ण खात्री शिवसेनेच्या वतीनं मी आपणाच देतो शिवसेना गेली सतरा अठरा महिने आपण बघितलं असाल की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचा विचार तंतोतंत पाळण्याचं आणि पुढे नेण्याचं ने काम करते आता उद्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एन डी एचे पंतप्रधानपदाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत पण एन डी ए समोर लढणाऱ्या महाविकास आघाडीचा उद्या मेळावा हा शिवाजी पार्कला होतोय राहुल गांधी त्या मेळाव्यासाठी सभेसाठी येत आहेत पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की राहुल गांधींना शिवाजी पार्कवर कोण आणतं आहे आणि राहुल गांधी त्या शिवाजी पार्कवर जे येत आहेत ते वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाकडे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाकडे पाठ करून त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतील वंदनीय बाळासाहेबांवर टीका ते करणार नाहीत परंतु सावरकरांवर टीका करणं म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांवर टीका करणं आहे पण ज्या सावरकरांवर टीका झाली आणि ज्या सावरकरांवर टीका झालेली असताना वंदनीय बाळासाहेबांनी जो त्यांचा हिसका दाखवलेला होता पूर्ण देशाला त्यांच्याच उरलेल्या उभाठानं निमंत्रित करून आज राहुल गांधींची सभा हे शिवाजी पार्कवर होते मी मेळावा त्याचा मुद्दाम उल्लेख केला सभा काय होणार नाही तो मेळावाच होईल आणि इकडून तिकडून सगळी लोकं येतील आणि ते मेळाव्याला संबोधित करतील काही लोक परिवारवादाबद्दल बोलतात पण पर उद्याचा मेळावा कोणाचा आहे जर तुम्ही अभ्यास केलात तर तर सोनियाजी गांधी राहुल गांधी उद्धवजी ठाकरे आदित्यजी ठाकरे दुसरीकडे लालू प्रसाद यादव तेजस्वी यादव मुलायमसिंग यादव अखिलेश यादव त्याच्यामुळं ह्या परिवारवादी पार्टी ज्या आहेत या सगळ्या उद्या एकत्र येणार आहेत आणि ते चॅलेंज नरेंद्र मोदी साहेबांना देणार आहे मी अनेक वेळा असं सांगितलं की हे सगळं ठीक आहे परंतु उद्याच्या जाहीर सभेमध्ये उद्याच्या जाहीर मेळाव्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातला म्हणजे एन डी एच्या विरोधातला पंतप्रधान पदाचा उमेदवार त्यांनी मुंबईमध्ये जाहीर करावा हे माझं त्यांना आव्हान आहे ज्यांच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातला उमेदवार नाही ज्यांच्या महाराष्ट्रातल्या खासदारकीच्या मतदारसंघामध्ये ज्यांचे उमेदवार नाहीत त्या छाती पुढे काढून एन डी एचा सामना करण्यासाठी उभे आहेत हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि ज्यांनी म्हणजे वंदनीय बाळासाहेबांनी असं सांगितलं होतं आपण सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ मला येईल त्यावेळी मी शिवसेनेचं दुकान बंद करेन परंतु उद्या कदाचित उबाठा ही काँग कौं, कॉंग्रेसमुळे होणार आहे आणि काँग्रेसच्या प्रणित आपण जसं कधी कधी कार्यक्रम करतो याच्या प्रणित हा कार्यक्रम त्याच्या प्रणित हा कार्यक्रम तसं काँग्रेस काँग्रेस प्रणित उबाटा पक्ष हे उद्या महाराष्ट्राला आणि देशाला बघायला मिळणार आहे ज्या वंदनीय बाळासाहेबांनी काँग्रेसबरोबर संगत करू नका म्हणून सांगितलेलं होतं त्यांना शिवाजी पार्कवर आणून वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाच्या बाजूला स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या स्मारकाच्या बाजूला ज्यांनी विदा सावरकरांवर टीका केली अशा नेत्याला भाषण करायला देणं म्हणजे खऱ्या अर्थानं उबाठा ही आता काँग्रेसमुळे झालेली आहे आणि हेच एकनाथ शिंदेसाहेब मागच्या काही दिवसापासून सांगत होते म्हणूनच त्यांनी उठाव केला आणि काँग्रेस आता उबाठाला चालवते हे चित्रपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे कारण काही ठिकाणी उबाठाला काँग्रेस देखील उमेदवार देते काँग्रेसला उभाठाने उमेदवार देते पण कुठच्याही मतदारसंघामध्ये निवडून येणारा ठोस उमेदवार या आघाडीकडनं दिला देत जा दिला जात नाही आणि म्हणून मला खात्री आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये आमचे पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि चार तारखेला ज्यावेळी निकाल लागतील त्यावेळी टू थर्ड मेजॉरिटीनं एन डी एचं सरकार हे केंद्र शासनामध्ये आलेलं असेल आणि दुसरा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे जो मगाशी मी सांगितलं की परिवारवाद आहे त्याच्यावर असा प्रश्न परत निर्माण कोणतरी करू शकतो की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत त्यांचे चिरंजीव खासदार आहेत परंतु पर परिवारवादाला कसा छेद दिला आहे मुख्यमंत्री मोदयांनी कोल्हापूरच्या भाषणामध्ये स्पष्ट त्यांनी असं सा सांगितलेलं आहे की सर्वोच्च पद हे कोणासाठी राखीव ठेवण्यात आलेलं नाही तसं या सगळ्या नेत्यांनी ने उद्या जाहीर करावं उबाठाच्या हो। जा प्रमुखांनी जाहीर करावं हो, सोनिया गांधींनी जाहीर करावं हो, लालू प्रसाद यादवनी जाहीर करावं अखिलेश हो, यादवनी जाहीर करावं हो। की आमच्या पक्षातले निवडून आल्यानंतर आमच्या मुलांसाठी कुठचीही राखीव जागा नाही म्हणून हा परिवारवाद आहे आणि म्हणून परिवार हे परिवाराचे नेते आहेत परिवार सगळे एकत्र येऊन हे अलायन्स झालेलं आहे परंतु उद्या त्यांनी धाडस करावं की नक्की पंतप्रधानपदाचा उमेदवार कोण आहे आपल्याला माहिती आहे की पंतप्रधानपदाचा उमेदवार पहिला त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री सांगितले होते पण बिहारचे मुख्यमंत्री एन डी बरोबर वर आले काही लोकांनी सांगितलं आम्हाला स्वतंत्र लढायचं आहे आम्हाला अलायन्स करायचं नाही आणि म्हणूनच ज्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवारच ठरत नाही त्यांनी एन डी एला हरवण्याची भाषा करू नये आणि महाराष्ट्रातली जनता पेक्षा जास्त खासदार निवडून देऊन नरेंद्र मोदी साहेबांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा घेणार आहे नाही याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलाय तो महत्वाचा आहे की ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या स्मारकावर जातील का आता कदाचित मी आवाहन केल्यानंतर जातील कारण वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकावर गेलो हे राजकीय त्यांना दाखवावं लागेल पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जातील का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे आणि गेले तर ते राजकारणासाठी गेलेले आहेत कारण याच महाराष्ट्रामध्ये येऊन माफीनामा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेला होता आणि त्यांच्याबद्दल ते शब्दप्रयोग मी देखील करणं योग्य नाही हे त्यांनीच बोललेले आहेत त्याच्यामुळं राजकारण आल्यास आल्या राजकारणाची निवडणूक आल्यानंतर ते चालू शकतात रस्त्यावर चालू शकतात स्वतःचं वजन कमी शकता, शकता, करू शकतात समुद्रात उडी मारू शकतात लहान मुलांबरोबर खेळू शकतात तसं मुंबईमध्ये आल्यानंतर देखील काय करू शकतात पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही जो सांगितला की मातोश्रीवर जाण्याची एक प्रथा परंपरा होती कारण वंदनीय बाळासाहेबांचं नेतृत्व तसं मातोश्रीमध्ये होतं आता हीच लोकं त्यांच्यापर्यंत जायला लागलेली असल्यामुळं या ह्यांना लोकांना माहिती आहे तिथं जायची काय आवश्यकता नाही तेच आपल्याला भेटायला येतात त्याच्यामुळं मातोश्रीचं जे अस्तित्व होतं ते जर त्याच ठिकाणी बसून राहिले असते आणि ते जर लोक भेटायला गेले असेल तसंच राहिलं असतं पण मातोश्रीमधलीच लोक आता त्यांना स्वतःहून हॉटेलला भेटायला जातात त्याच्यावर मला असं वाटतं की तुम्ही जी सांगितलेली वस्तू ती खरी आहे की आ, की का देता मला असं वाटतं की संजय सिरसाठ हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांनी एखादी जी गोष्ट सांगितलेली आहे ती योग्यच असणार आहे आणि राजकीय भूकंपाची चाहूल अगोदर दिली पाहिजे पण राजकीय भूकंपाची चाहूल जर आताच दिली तर त्या भूकंपावर परिणाम होऊ शकतो त्याच्यामुळे जो काही भूकंप राजकीय होणार आहे तो नक्कीच होणार आहे आणि सोमवारचाच असं नाही आता कायम होणार आहेत म्हणजे मी जबाबदारीनं सांगतो की ज्या पद्धतीनं शिंदेसाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरून काम केलं आता माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये तीन दिवसापूर्वी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचा कार्यक्रम झाला तो त्यांचा आठवा दौरा होता गुलाबराव पाटील साहेब मला सांगत होते की त्यांच्या जिल्ह्यामध्ये ते देखील सात वेळा जाऊन आले मग राज्याचे मुख्यमंत्री एखाद्या जिल्ह्यामध्ये आठ आठ नऊ नऊ वेळा विकास कामासाठी जात असतील तर मला असं वाटतं की विकासात्मक महाराष्ट्र पुढे नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्याच्यामुळं अनेक मोठे भूकंपाचे धक्के राजकीय हे आता तुम्हाला आठ पंधरा दिवसामध्ये बघायला मिळते नाही नाही मला असं वाटतं की निवडणूक आयोगानं तारखा जाहीर केल्यानंतर आता निवडणूक आयोगानं हे पण जाहीर केलं की के पंच्याऐंशी वर्षापेक्षा एखादी व्यक्ती जर घरात वयस्क असेल तर त्याचं मतदान ते घरात जाऊन करून घेणार आहेत त्याच्यामुळे निवडणुकीच्या मतदानाचा आकडा जास्तीत जास्त वाढावा हा निवडणूक आयोगाचा नक्की प्रयत्न आहे आणि निवडणूक आयोगानं एखादी गोष्ट जाहीर केल्यानंतर त्याच्यावर टीका टिप्पणी करणं किंवा त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही निवडणुका जर आपण खिलाडूवृत्तीनं लढणार असू आणि जिंकण्याच्या आणाभागा घेणार असू तर निवडणूक आयोगानं ज्या तारखा दिल्या आहेत त्याला निवडणुकीला सामोरं जाणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि म्हणून एखादी गोष्ट आपल्याकडनं घडणार नाही म्हणून कोकणी माणूस इकडे जाणार आहे कोकणी माणूस तिकडे जाणार आहे सांगलीतले लोकं मला असं वाटतं की पळवाट आहे निवडणुकीला मतदारांमध्ये देखील अवेअरनेस असणं गरजेचं आहे की आपल्याला आप जो लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे तो आपण मतदान करूनच निवडून दिला पाहिजे आणि म्हणून मला देखील आवाहन करा की जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं मी मनसेच्या मी मनसेच्या नेत्यांना जे भेटलो ती मैत्रीची भेट होती अमेय खोपकर हे मध्ये रुग्णालयामध्ये होते आणि त्यांनी मला चहासाठी त्या ठिकाणी बोलवलं होतं त्यांच्या प्रकृतीसाठी मी तिथे गेलेलो होतो आणि ते म आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये ते काम करतात काही संस्थांवर काम करतात तिथे सं, संदीप देशपांडेंची माझी भेट झाली आणि मनसेची युती कॅफे हाऊसवर माझ्यातर्फे बोलून घडणार नाही हे देखील आपल्याला सांगतो एवढा काय मी राजकीय फार मोठा नाही त्याच्यामुळे ते माझे मित्र आहेत त्यांच्याशी भेटलो पण त्याची पण न्यूज झाली नाही मी तेच सांगितलं ना आठ ते दहा दिवसामध्ये अनेक घडामोडी आपल्याला राजकीय बघायला मिळतील त्याच्यामध्ये आता कोण कौन कोणाशी बोलतोय कोण कौन कुठच्या पक्षाशी बोलतोय मला माहित नाही पण आमच्या पक्षामध्ये इनकमिंग जोरात आहे मी आधी आपला एक गैरसमज दूर करतो की अमेय खोपकरांना मी भेटल्यानंतर ते पण राजकीय भेटलो असं कधी होत नाही मी राणेसाहेबांची नक्की भेट घेतली पण माझ्याबरोबर तीन आय एस ऑफिसर आणि एम आय डी सीचे अधिकारी होते ती भेट कशासाठी होती तर ते एम एस ईचे मंत्री आहेत केंद्रातले आणि रत्नागिरीमध्ये एक ट्रेनिंग सेंटर आम्हाला उभं करायचं आहे की ज्याला वीस कोटी रुपये राणेसाहेबांनी देऊ केलेले आहे तर माझी त्यांना विनंती होती की चेन्नईचं एक जे ट्रेनिंग सेंटर रद्द झालेलं आहे दोनशे कोटी रुपयाचं ते आपण रत्नागिरीमध्ये करावं ही विनंती घेऊन माझे अधिकारी तिथं घेऊन मी गेलेलो होतो आणि अधिकाऱ्यांच्या समोर रत्नागिरी सिंधुदुर्ग कोणाला सोडायची तुम्हाला सोडायची की मला सोडायची ही तर काही चर्चा होणार नाही आणि अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाल्यानंतर मी परत आलो त्याच्यामुळे राणेसाहेबांबरोबर जी बैठक झाली ती कुठेही राजकीय नव्हती काय काय संभाजीनगर असेल त्याच्यानंतर महाराष्ट्रातले अन्य जिल्हे असतील त्याच्यातनं जे जे कोण बडे नेते येणार असतील त्यांचं आम्ही नक्की स्वागत करू प्रथा परंपरा अशा भरपूर आहेत मग विधानसभेकडे पण यावं लागेल बरोबर आहे की नाही त्याच्या ना मला असं वाटतं की कोण येणार आहेत मला माहीत नाही आता विधान परिषदेचे येणार आहेत की विधानसभेची येणार आहेत याच्यावर मी काही चर्चा केली नाही पण जिल्ह्यातले अनेक लोक येतील माझा नारायण राणेसाहेबांबरोबर कधीही वाद नव्हता नारायण राणेसाहेबांना मी माझ्या राजकीय सुरुवातीपासून बघतोय तत्त्वतः काही जे वाद होते कधी ते कधीच संपलेले आहेत त्याच्यामुळं कायमस्वरूपी आम्ही आता असं म्हणतो की सिंधुदुर्गातनं ते असतील किंवा रत्नागिरीतनं आम्ही असू हे आता आम्ही महायुतीमध्ये काम करतो त्याच्यामुळे वाद ठेवायची काही आवश्यकता नाही महायुतीचा उमेदवार कुठच्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं फार मोठ्या मताधिक्यानं निवडून जाणार ही काळ्या दगडावरची रेख आहे दावा करणं काय चुकीचं आहे भाजपनं दावा करावा आम्ही दावा करावा अन्य पक्षांनी दावा करावा शेवटी एकाला कोणाला तरी तिकीट मिळणार आहे दावा दावा करतात तर सगळ्यांनाच मिळणार नाही आजही सांगतो ना भाषा बदलण्याचा प्रश्नच नाही पण प्रत्येक त्यांनी काय विचारलं की भाजप दावा करतोय का तर भाजपला दावा करण्याचा अधिकार आहे आणि काल पण जे मी सांगितलं परवा पण सांगितलं ते आज पुन्हा एकदा सांगतो की मागच्या निवडणुकीला शिवसेना त्या ठिकाणी जिंकलेली होती दुर्दैवानं ते खासदार जे आहेत ते आमच्यासोबत शिंदेसाहेबांबरोबर आले नाहीत त्याच्यामुळं तिथं शिवसेनेचा दावा कालही होता आजही आहे आणि उद्या देखील लढणार आहे ते एकनाथ शिंदेसाहेब ठरवणार नहीं वो जो मेलावा है वो मेरे ख्याल से आ, सब परिवार इकट्ठा आके वो मेलावा कर रहे हैं उसमें आ, उद्धव जी है उसमें मेरे ख्याल से सोनिया जी है यानी उनके परिवार के सब लोग हैं लालू जी के परिवार के सब लोग हैं मुलायम सिंह के परिवार के सब लोग हैं तो ये पार्टी की मीटिंग नहीं ये परिवार की मीटिंग है और इसके लिए लोग इकट्ठा होने वाले हैं वो सभा विवाह नहीं होगी सिर्फ मेलावा होगा नहीं उन्होंने करनी चाहिए ना मैं तो आज नहीं पिछले पंद्रह दिन से एक महीने से बोल रहा हूँ कि हमारे एनडीए के जो कैंडिडेट है पीएम के हो नरेंद्र मोदी जी है उनका कौन है उनका जो जो था वो, वो एनडीए के साथ आ गया अभी अब उनका कोई वो तो नाम जाहिर करे कल बाकी का टाइम पास छोड़ दो लेकिन आ, कल आने के बाद

नहीं नहीं हमारी चिंता हमारे, हमारे यहाँ महाराष्ट्र में फोर्टी फाइव से आगे हम जाएंगे और नरेंद्र जी मोदी ही पी एम बनेंगे नहीं मातोश्री का जो ट्रेंड था वो बदल गया क्योंकि मातोश्री वाले ही जो लीडर आते थे होटल पे या जो कहा आते थे उनको मिलने जाते थे इसलिए बाला साहब जब थे तब तो उनको मिलने लोग जाते थे अभी ये तो ट्रेन ही बन गया बदल गया ना अभी कल का जो आ, आ, रैली है मेला है जो कुछ है वो शिवाजी पार्क पे है और शिवाजी पार्क के नज़दीक क्या है तो स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकर का स्मारक है तो जिस आदमी ने जिस पोलिटिकल लीडर ने पिछली बार महाराष्ट्र में आके सावरकर साहब को गालियाँ दी उसको लेके आज शिवाजी पार्क पर ये सभा हो रही है ये क्या है इसलिए जो बाला साहब ने बोला था कि अगर कांग्रेस के साथ जाना है तो शिवसेना में बंद करूंगा तो इन्होंने तो पूरा उबाठा ही कांग्रेस कर दिया है अभी या कांग्रेस ने उबाठा पूरा कांग्रेस में ही कर दिया है उसका ही समय है कल ये तो पता नहीं कोई कौन कहाँ जाएगा वो यहाँ आएंगे कि ये जाएंगे अभी कल शाम को पता चलेगा कौन कहाँ गया भीड़ कितनी थी पीएम का कैंडिडेट कौन जाहिर हुआ कल शाम को पता चलेगा तो महायुति का सीट शेयरिंग अच्छी तरह से हो जाएगा पूर्वक हो जाएगा और यहाँ के 45 एमपी चुन के आएंगे नहीं, वो तो बड़ी बात है उस तो पर उसके ऊपर तो डिसीजन एक नाथ शिंदे साहब देवेंद्र जी और अजित दादा करेंगे है। चर्चा, चल रही है क्या है साथ में चर्चा तो बहुत चल रही है सबकी चल रही है उनके लिए डर है क्योंकि ठीक है सात फेज में किया है दो फेज में करते तीन फेज में करते तो यही बोलते कि ज़्यादा क्यों नहीं किया कम वो जीतने वाले नहीं है इसलिए उनको कुछ रीज़न चाहिए तो अब ये रीज़न है तो ये अच्छी बात है ना ये अच्छी तो बात है ना अगर जो क्राइम कर रहे हैं जो जिन्होंने क्रिमिनल क्राइम किया है वो क्या किया है कौन सा किया है अगर उसको पार्टी टिकट दे रही है तो वो क्या है वो तो जनता को बताना चाहिए इसलिए जो निवणुक आयोग ने किया वो अच्छा है कतार में खड़े कतार बहुत ये पॉलिटिकल भूकंप है ये राजकीय भूकंप है लेकिन वो कैसा होगा क्या होगा वो आठ दिन पहले नहीं बताते अगर वो नेचुरल रहता इसको पता चलता वो सेफ्टी के लिए अच्छा रहता है लेकिन ये जो भूकंप है वो राजकीय है वो आज अगर बताएंगे तो भूकंप ही नहीं होगा नहीं रोज करेंगे ना थोड़ा थोड़ा नहीं उनको मेरा चैलेंज है ना कल के सभा में उन्होंने एनडीए के जो कैंडिडेट है नरेंद्र मोदी साहब उनके अपोजिशन में जो कैंडिडेट है उनका नाम उन्होंने जाहिर करना चाहिए और हम कहाँ भी फंसे नहीं है हमारा जब डिक्लेरेशन करना है हम अच्छी तरह से करेंगे मैंने बोला ना ये तो बाला साहब का सपना नहीं था बाला साहब का सपना था वीर सावरकर के जो विचार है वो आगे लेके जाने का लेकिन जिस आदमी ने विदा सावरकर साहब को गालियां दी उनको बगल में बिठा के कल की सभा हो रही इसलिए मैंने ये बोला नहीं जे कमी वेळामध्ये ऐंशी टक्के पेपर सोडवतात त्यांना पुढचा पण वीस टक्के सोडवायला जास्त वेळ मिळालेला असतो तुम्ही अजिबात चिंता करू नका वीस टक्के पेपर सोडून आम्ही शंभर मार्क घेऊ अजिबात चिंता करू नका हां येन मी हो थँक्यू